इस्रायल तंत्रज्ञानामध्ये स्वागत. हे बघू शकता आपल्या बागेमध्ये <clears throat> आतापर्यंत कुठला प्रकारचा मोहर आलेला नाही. आपण ऑगस्टमध्ये कल्टरचा वापर तर त्यामध्ये आतापर्यंत कुठल्या प्रकारची पालवी नाही, पण अशा पद्धतीनं आता हे मोहर निघतो याच्यातून की पालवी निघते काही समजत नाही. आपण वारंवार झिरो बावन्न चौतीसची फवारणी एक पंधरा दिवस सात दिवसांनी अशा आलटून पालटून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं काही प्रमाणामध्ये काही थोड्याशा प्रमाणामध्ये झाडांना असा फुटवा निघतो आहे. तर ह्या काही आता काही ठिकाणी ती असं बघितण्या बघण्यात आलेलं आहे की याच्यातून पण मोहर निघतो. पण अजून तर काही कळत नाही नेमकं काय आहे. मोहर निघल की पालवी निघल. पूर्ण झाडांना तर असं काही झालेलं नाही, पण कुठं तरी असं निघते प्रमाणे बघू शकताय आपण. अशा पद्धतीने आपली बाग आहे चौथ्या वर्षातली. ऑगस्टमध्ये आपण ह्याचा कल्टरचा वापर केला, परत पाण्याचा ताण दिलेला आहे. पाणी कुठल्या प्रकारचं नाही सोडलेलं. तर पाऊस जास्ती पडल्यामुळं का काय की बागेमध्ये फुटवा निघण्याचं प्रमाण पण दिसून येत आहे. वारंवार आपण झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास याची पण फवारणी घेतलेली आहे आलटून पालटून. अशा पद्धतीनं डोळे फुगलेले आहेत. मोहरचं काही आणखी तर दर्शन झालेलं नाही आहे. अशा पद्धतीनं पूर्ण सशक्त अशा फांद्या आहेत आणि अशा पद्धतीने डोळा फुगलेला आहे. ह्याच्यामधून काय मोहर कधी बाहेर फेकला जाईल काही कळत नाही. बऱ्याचशा भागामध्ये मोहर यायला सुरुवात झालेली आहे. आणि आपल्याकडे कधी मोहराचं दर्शन होईल ते कळणं समजत नाही. पूर्ण अशा सशक्त अशा फांद्या आहेत. <clears throat> कुठल्या प्रकारचा रोगाचा प्रभाव तर का नाहीच आहे. संपूर्ण बागेचा असा नजारा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.